नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण संवाद साधतोय राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी कार्याध्यक्ष जितेंद्र आव्हाड यांच्यासोबत. आव्हाडजी, पहिल्या दोन सेगमेंटमध्ये आपण आपल्या खात्यांच्या विषयीचा आढावा घेतला, मात्र मध्यंतरीच्या काळामध्ये आपण कार्याध्यक्ष राहिला होता. राष्ट्रवादी काँग्रेसचा नव्याण्णव पासूनचा जर इतिहास बघितला तर कधी कार्याध्यक्षपद नव्हतं. केवढं प्रेम आहे पवार साहेबांवर तुमचं आणि पवार साहेबांचं तुमच्यावर, ज्याच्यामुळे कार्याध्यक्षपद तुमच्यासाठी केलं गेलं तयार?
असे की माझ्यासाठी तो देव आहे. एकोणीसशे शहाऐंशी सालापासून मी त्यांच्याबरोबर आहे आणि म्हणजे अक्षरशः एखाद्या लहान मुलाला बोटाला धरून चालवतात तसं त्यांनी मला उचललं आहे. राजकीय वरदहस्त नाही, आईवडील राजकारणात, कुटुंबातलं कोणीच नाही, म्हणजे आईच्या बाजूनी चार पिढ्या नाही, वडिलांच्या बाजूनी चार पिढ्या नाही, काका नाही, काकी नाही, चुलता नाही, मामा नाही, मामी नाही, कोणीच राजकारणात नाही. असा एक सर्वसामान्य घरातला कार्यकर्ता ज्याचे वडील रिटायर झाले तेव्हा एक लाख रुपये घेऊन घरी आले होते, ज्याच्याकडे पैसा नाही, ज्याच्याकडे काही नाव नाही, काही नाही, अशा कार्यकर्त्याला आज कॅबिनेट मिनिस्टरपर्यंत हाताला धरून नेऊन पोचवणं हे सोपी गोष्ट नाही. आणि मला सगळं दिलं साहेबांनी. काँग्रेसमध्ये असताना युवक काँग्रेसचा अध्यक्ष महाराष्ट्राचं, काँग्रेसमध्ये असताना विद्यार्थी काँग्रेसचा अखिल भारतीय सरचिटणीसपद, राष्ट्रवादी स्थापन झाल्यानंतर भारताचं पहिलं युवक काँग्रेसचं अध्यक्षपद. आपल्याला कदाचित माहीत नसेल आणि महाराष्ट्राला मी सांगू इच्छितो की केवळ चार माणसं वर्किंग कमिटीमध्ये आहेत राष्ट्रवादीच्या, त्याच्यात एक जितेंद्र आव्हाड आहे. हे डिसिजन मेकिंग बॉडीमध्ये पण जितेंद्र असला पाहिजे. म्हणजे जेव्हा महा ठाण्यामध्ये थोडीसं आपल्याला आक्रमक व्हायला पाहिजे, मला बोलून सांगितलं की जितेंद्र तुला खाली जावं लागेल, ठाण्याचा अध्यक्ष हो. आणि अचानक कार्याध्यक्ष झालो. मला माहीत नाही ह्याला प्रेम म्हणतात का काय, पण माझ्या कर्तृत्वापेक्षा मला जास्त साहेबांनी दिलं.